नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता उद्या आहे श्रावण नारळी पौर्णिमा, ज्याला आपण रक्षाबंधन असेही म्हणत असतो. तर आता आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी टिकून राहावी, माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न व्हावी, आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट व्हावे म्हणून मग आपण पौर्णिमेचा योग आहे म्हणून शनिवारचा दिवस आहे, या दिवशी आहे नारळी पौर्णिमा, आपण रक्षाबंधन पण म्हणत असतो. तर मग या दिवशी आपल्याला एक नारळ अर्पण करायचा आहे. तर तो नारळ अर्पण केल्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहते. आपल्या घरामध्ये दारिद्र्य येत असेल, घरामध्ये खूप पैसा येतो किंवा घरामध्ये सतत वादविवाद होत असतील, त्यावेळेस आपल्या घराला नजर वगैरे लागली असेल किंवा इडापिडा असेल, त्यावेळेस ह्या गोष्टी घडत असतात. घरामध्ये ज्या पण काही अडचणी असतील तर त्या निघून जाण्यासाठी पौर्णिमेच्या दिवशी आपण एक नारळ अर्पण करायचा आहे. तर तो नारळ कुठे अर्पण करायचा आहे ती माहिती आपण आजच्या व्हिडिओत घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला ही माहिती पूर्णपणे समजेल. आता रक्षाबंधन हा जो सण आहे तर आता वर्षातून एकच वेळा येत असतो, कारण की भाऊ आणि बहिणीमधील नातेसंबंध साजरा करणारा हा जो एक सण आहे तर हा सगळ्यात मोठ्या उत्सवाने साजरा केला जातो. तर हा जो सण आहे तर नऊ ऑगस्ट वार आहे शनिवार, या दिवशी हा सण येणार आहे, ज्याचा अर्थ आपण पावसाळी जीवनामधील सर्व घाण आणि गोंधळ दूर होतो. हा ऋतू आपल्याला समृद्धी आणि जीवनाचा पूर्ण आनंद घेण्यासाठी एक नवीन आशा देत असतो. म्हणूनच आपण श्रावण महिन्यात भावंडामधील प्रेमाच्या बंधनाचा आणि सौभाग्याच्या आगमनाचा उत्सव साजरा करण्यासाठी पवित्र हा मानला जात असतो. तर आता रक्षाबंधन हा जो सण आहे तर यामध्ये बऱ्याच कथा सांगितल्या जातात. त्यापैकी एक जी कथा अशी आहे तर ती म्हणजे गणेशजी गणेशची जी बहीण आहे म्हणजेच की गणपती बाप्पाची जी बहीण आहे तर ती देवी मनसा रक्षाबंधनाच्या दिवशी त्याला भेटायला येते आणि त्याच्या मनगटावर राखी बांधते. त्यामुळे गणेशचे जे पुत्र आहेत शुभ आणि लाभ यांना प्रेरणा मिळते. रक्षाबंधनाच्या उत्सवात सहभागी होवी होऊन इच्छित असतात, परंतु बहिणींशिवाय त्यांना एकटे वाटत जाते. ते गणेशाला म्हणजेच की गणपती बाप्पाला बहीण देण्यास राजी करत असतात. त्यामुळे मग तेव्हापासून तिन्ही भावंड जे आहेत तर ते रक्षाबंधन हा जो सण आहे तर एकत्र साजरे करत असतात. तर बऱ्याच ज्या कथा आहेत वेगवेगळ्या, त्यापैकी म्हणजेच की महाभारतामध्ये द्रौपदी कृष्णाला महायुद्धात जाण्यापूर्वी राखी बांधते. त्याचप्रमाणे पांडवाची आई कुंती तिच्या तिचा जो नातू आहे अभिमन्यू स्वतःच्या युद्धाला निघण्यापूर्वी त्याला राखी बांधते. अशा वेगवेगळ्या कथा सांगितल्या जातात. म्हणून मग हे जे पवित्र नातं मानलं जातं बहीण आणि भावाचं, तर या नात्यामध्ये गोडवा निर्माण होण्यासाठी हा जो सण आहे, उत्सव आहे, खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे साजरा केला जातो. तर आता राखी बांधण्याची जी वेळ आहे, मुहूर्त आहे रक्षाबंधन साजरं करण्यासाठी, तर त्याचा मुहूर्त आहे सकाळी तुम्ही पाच वाजून पस्तीस मिनिटाने तर दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत हा मुहूर्त आहे राखी बांधण्याचा. पण काही भागांमध्ये हा जो मुहूर्त म्हणा किंवा ही जी एवढी वेळ आहे तर याचे नियम पाळले जात नाहीत. त्यामुळे मग तुमच्याकडे जर हे नियम किंवा मुहूर्त पाळत असतील तर मग त्या वेळेतच तुम्ही पण तुमच्या भावाला राखी बांधू शकता. कारण की कोणतेही सण म्हटलं की आपण पूर्ण दिवस चांगला मानत असतो असे म्हटले जाते. त्यामुळे मग त्या वेळेमध्ये बांधणार असाल तर त्या त्याच वेळेमध्ये तुम्ही राखी बांधायची आहे. म्हणजे जर तुम्ही नियम पाळत असाल, मुहूर्त वगैरे, तर मग त्याच वेळेमध्ये राखी बांधायची आहे. तर आता रक्षाबंधन आपण साजरं केल्यानंतर तर आपल्या घरामध्ये लक्ष्मीची कृपा राहावी, आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट व्हावे म्हणून आपण बरेच उपाय करत असतो. त्यापैकी हा एक जो उपाय आहे तर तो म्हणजेच की एक नारळाचा. तर आजच्या दिवशी म्हणजेच की नारळी पौर्णिमेच्या दिवशी समुद्राला नारळ अर्पण करतात. आता आपल्याला प्रत्येक प्रत्येकाला समुद्राच्या ठिकाणी जाणं शक्य होत नाही. त्यामुळे मग तुमच्या जवळपास जर एखादं तीर्थक्षेत्र असेल किंवा एखादी मोठी नदी असेल तर तिथे आपल्याला एक नारळ आवर्जून अर्पण करायचा आहे. आता नारळ आपण समुद्राला म्हणा किंवा तीर्थ ठिकाणी जर अर्पण केला तर आर्थिक समस्या दूर करण्यासाठी हा उपाय जो आहे तो केला जातो. तर देवपूजा करून झाल्यानंतर दिवसभरातून हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. तर त्या अगोदर देवपूजा करून घ्यायची आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, कारण की पौर्णिमा हा जो दिवस आहे तर माता लक्ष्मी पृथ्वीवरती असते पौर्णिमेच्या दिवशी. म्हणून मग आपण कोणतेही सेवा उपाय केले माता लक्ष्मीसाठी, आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहावी, माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न व्हावी म्हणून जे उपाय सेवा करतो त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. तर आता देवपूजा करून झाल्यानंतर दिवसभरातून हा उपाय कधीही करू शकता. त्यासाठी आपल्याला एकांशी नारळ घ्यायचा आहे, ज्याला एक डोळा असतो तो नारळ आपल्याला घ्यायचा आहे. आता हा नारळ आपल्याला साधा नारळ न घेता असाच नारळ घ्यायचा आहे. आता जर तुम्हाला नाहीच भेटला तर तुम्ही मग साधा नारळ पण घेऊ शकता. आणि मग देवघरामध्ये हा नारळ ठेवायचा आहे आपल्याला. तर देव त्या अगोदर देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूपदीप लावायचा आहे, घरातील वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि मगच हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. नारळाला हळदी कुंकू लावायचं आहे. फूल, गुलाबाचे फूल असेल किंवा मग इतर कोणते फूल असेल तर ते फूल आपल्याला आवर्जून अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर प्रार्थना करायची आहे.
की आपल्या घरामध्ये ज्या कोणत्या अडचणी आहेत, ज्या कोणत्या समस्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आणि नंतर काय करायचं आहे, दिवसभर तिथेच ठेवायचा आहे तो जो नारळ आहे तर तो. आणि दुसऱ्या दिवशी मग एक वस्त्र घ्यायचं आहे पूजेमधलं आणि त्या वस्त्रामध्ये काय करायचं आहे आपल्याला, दोन लवंग, एक नारळ अशा पद्धतीने बांधून घे घ्यायचं आहे. आणि तुमच्या घरामध्ये जर तुम्ही तिजोरीत ठेवायचं आहे, घरामधील आर्थिक अडचणी किंवा घरामध्ये लक्ष्मी टिकून राहण्यासाठी हा उपाय करणार असाल तर घरात ठेवायचा आहे किंवा तुमचं दुकान असेल किंवा कोणता व्यवसाय असेल तर तिथे तुम्ही हा नारळ ठेवाय दिलात तरीही चालेल. आता घरामध्ये आजारपण आहे, सतत काही ना काही संकटे येत असतील तर त्यावेळेस मग आपल्याला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे ज्यामध्ये पाणी आहे असा नारळ घ्यायचा आहे आणि तो नारळ घेऊन आपल्याला स्वतःवरून एकवीस वेळा फिरवून घ्यायचा आहे. आणि घरातील प्रत्येक व्यक्ती असेल, लहान असो मोठी असो, वयोवृद्ध असो, आजारी असो, प्रत्येक व्यक्तीवरून पण आपल्याला हा नारळ उतरवून घ्यायचा आहे. आणि एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला मग जिथे पाणी असेल तिथे आपल्याला हा नारळ घेऊन जायचा आहे. आणि हा नारळ ज्यावेळेस आपण स्व स्वतःवरून उतरवून घेतला आणि घरातील प्रत्येक व्यक्तीवरून उतरवून घेतला, त्यानंतर घरावरून पण आपल्याला उतरवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग वाहत्या पाण्यामध्ये हा नारळ टाकायचा आहे. यामुळे काय होतं की घरातील एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा त्या व्यक्तीवर सतत संकटे येत असतील तर त्या व्यक्तीचे संकटे दूर होण्यासाठी मदत होते. आणि मग आपल्याला हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा राहते, माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या घरामधील जे दारिद्र्य आहे तर ते दारिद्र्य पण नष्ट होते. म्हणून मग आपल्याला एक नारळ असा पण अर्पण करायचा आहे. माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते नारळाला. आता धनाचे जे प्रतीक आहे म्हणून आपल्या घराजवळ काय करायचं आहे, जिथे कुठे माता लक्ष्मीचं मंदिर असेल तर मंदिरामध्ये पण आपल्याला एक नारळ अर्पण करायचा आहे. पौर्णिमा तिथी मा तिथी अशी आहे की माता लक्ष्मीला समर्पित केली जाते, कारण की पौर्णिमेला माता लक्ष्मी पृथ्वीवरती येत असते. जेव्हा आपण असे उपाय सेवा करत असतो तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. म्हणून आपल्या घरामध्ये म्हणा किंवा आपल्या घरावरती माता लक्ष्मीची कृपा कायम राहते. म्हणून मग हे जे असे उपाय आहेत तर पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही आवर्जून करायचं आहे, ज्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होते. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.